थोडासा वेळ जर इकडे दिला तर आपण साईड बाय साईड पैसेही कमवू शकतो. म्हणजे काम तर तेच करणार आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने जर केलं तर आपल्या अकाउंटला पैसेही येणार आहेत आणि आपण जे करतो आहे ते पण चालू राहणार आहे. Hi everyone, good morning, welcome back to channel. आणि सगळ्यांचा आजचा तुमचा दिवस खूप छान जावो. आता माझं सगळं फ्रेश आवरून झालेलं आहे आणि मस्त अद्विकाच्या नाश्त्याची तयारी केलेली आहे. सिंपल अशी छान रेसिपी केली, हेल्दी रेसिपी. या पहिले मी खूप वेळेस चॅनलवर शेअर केलेली आहे, कारण की ती खूप कॉमन रेसिपी आहे माझी आणि कॉमन नाश्ता आहे, म्हणजे तो मी दर 2-3 दिवसाआड वगैरे करतच असते. तर मी तुम्हाला दाखवते पण सगळे पिठांचं जे आहे ते तयारी मी सगळी करून ठेवलेली आहे, भिजवून ठेवले. आता मी तुम्हाला दाखवते आणि खूप टेस्टी लागते ही रेसिपी, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर चला, अद्विका आणि आज आम्ही दोघी जणी एकदम मॅचिंग झालेलो आहे. ड्रेसचा कलर पण मॅचिंग आहे आणि डिझाईनचा कलर पण मॅचिंग आहे. इकडे बबड्या, सकाळपासून आवरून तिचे फक्त मेकअप करणं चालू आहे. मस्त मेकअप केलाय, छान पावडर लावणं चालू आहे. आमच्या दोघींचं matching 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 matching. Hi कर सगळ्यांना, हाय. आज चला म्हणा नाश्ता करायला चला,
चला
चला ममम करायला चला,
मम्मा करायला चला.
चला. हां, अद्विका आल्यावर कर अभ्यास, चला आता ममम करायला चल. ही रेसिपी ना तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये बऱ्याच वेळेस बघायला मिळेल, कारण की मी आहे ना बऱ्याच वेळी हे करत असते आणि पर्सनली मलाही खूप आवडतात. हे आहे मिक्स सगळ्या पिठांचे धिरडे. यामध्ये मी घेतलेली आहे आपली गव्हाची कणिक, डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि रवा. जर या तुम्ही बाजरीचं पीठ वगैरे किंवा अजून कुठलं दुसरं एक्स्ट्रा पीठ ॲड करायचं असेल तर ते पण करू शकतात. आता मी हे नेहमी का बरं खाते, कारण की ना मला भाजी पोळी खायचा आणि करायचा भयंकर कंटाळा येतो आणि रोज रोज तर ते अजिबात नकोसं वाटतं. त्यामुळे मी यासोबत कधी सॉस, कधी मस्त हिरवी चटणी, शेंगदाणं, ओल्या खोबऱ्याची चटणी, ती पण मला खूप आवडते. तर चटण्या मी वेगवेगळ्या ह्याच्यासोबत करते. आज तर मी काही चटणी केलेली नाही आहे आणि सॉस पण नाही आहे, नुसतेच खाणार आहे वरतून तूप लावून, तरी पण खूप मस्त लागतात. हे मी नेहमी का बरं करते ना, कारण अद्विकासाठी मला काहीतरी नाश्त्याला झटपट करायचं असतं आणि सध्या मी पण थोडंफार माझ्या वेटकडे थोडं लक्ष देते की माझं वजन कसं कमी करता येईल. त्यामुळे मी जितकं हलकं फुलकं खाता येईल तेवढं खाते, पण तेवढंच हेल्दीही, म्हणजे अगदीच खाणंही बंद करायचं नाही आहे, पण हेल्दी खाणं गेलं पाहिजे, त्यामुळे हे मी करते. आता यामध्ये ना मी हिरवी मिरची घातलेली नाही आहे, पण आलं लसूण थोडासा ठेचून घातला आहे, कारण की तिखटपणा नाही आहे, अद्विका तिखट खाणार नाही म्हणून.
थोडंसं जिरे आणि कोथिंबीर, कढीपत्ता घालायचा असेल तर तो पण, त्यानंतर कांदा, टमाटा, गाजर हे किसून किंवा चिरून वगैरे तुम्ही घालू शकतात. म्हणजे सगळ्या भाज्या पण यामध्ये येतात आणि सगळे पीठ पण येतात, त्यामुळे सगळ्याच गोष्टींची पूर्णता एका या धिरड्यांमधनं होते. म्हणून मी हे शक्यतो करते. यामध्ये तुम्ही एक्स्ट्राही कुठल्या भाज्या ॲड करू शकतात, छानच लागतात त्या. आता मी टमाटा, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, कांदा वगैरे हे ॲड केलं आहे आणि थोडंसं लसूण आणि आलं ठेचून असं कुटून टाकलेलं आहे. तर मस्त होतात. आणि वरतून तुम्हाला जर थोडंसं बटर लावायचं असेल किंवा लोणी वगैरे तर तेही लावू शकतात. तेल लावायचं असेल तर तेल पण किंवा तूपही, जे तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही लावू शकतात. आणि नुसतेही खायला छान लागतात किंवा काही सॉस वगैरे सोबतही तुम्ही खाऊ शकतात, मस्तच लागतात. आणि अद्विका पण खूप एन्जॉय करते, तिला पण फार आवडतात, त्यामुळे ना मी हे नेहमी बनवत असते. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. आणि याच पिठांचे याच पद्धतीने ना तुम्ही आप्पे पण बनवू शकतात, ते पण खूप सुंदर लागतात. मिक्स डाळींचे सुद्धा छान लागतात आणि या मिक्स पिठाचे सुद्धा खूप सुंदर लागतात. आता हे ना मी करून अजिबात ठेवत नाही, बऱ्याच वेळेस सगळेजण करून ठेवतात मग खातात, पण मी तसं करत नाही.
तर मस्त नाश्ता वगैरे करून झाला आणि अद्विकाला चक्कर मारून आणली थोडीशी इथूनच. इतकं ऊन झालंय बाहेर, खूप म्हणजे खूप. आत्ताच म्हणजे 10, 10:30, 11 पासून थोडंसंच लांब चक्कर मारायला गेली होती. Hi, welcome back to channel. आज ना मी तुमच्यासोबत एक छान अशी माहिती शेअर करणार आहे, जी तुमच्यासाठी खूप आणि खूप उपयोगी आहे. आणि हे बघा, त्यासाठी ना मी यामध्ये सगळ्या मस्त नोट्स काढून ठेवलेल्या आहेत. खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की यातलाही कुठलाच पॉईंट मिस नको व्हायला, म्हणून मी यातल्या अशा छान नोट्स काढून ठेवलेल्या आहेत. तर कशाबद्दल आहे ते मी तुम्हाला सांगतेच. त्या पहिले जर तुम्हाला पण घरी बसल्या बसल्या काही साईड बाय साईड पैसे कमवायचे असतील, तुम्ही पण जर एक छोटंसं बाळ असेल तुमचं किंवा तुम्ही हाऊसवाईफ असेल, बाहेर जाऊन जॉब वगैरे करणं शक्य नसेल आणि तुम्हाला घरी बसल्या बसल्याच काहीतरी इन्कम हवा असेल, तर एक साईड इन्कम चालू करण्यासाठी तुम्ही हा जो प्लॅटफॉर्म आहे तो यूज करू शकतात. म्हणजे त्यावर काम करून तुम्ही भरपूर असे पैसे कमवू शकतात. ते कसे, ते प्लॅटफॉर्म काय आहे काय नाही हे सगळं मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पण जर बिगिनर्स असाल तर नक्कीच हा जो प्लॅटफॉर्म आहे तो यूज करून बघा. आता बघा, घरी बसल्या बसल्या ना आपण बऱ्याच वेगवेगळ्या मार्गांनी पैसे कमवू शकतो. जसं मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करते, त्या व्हिडिओवर ज्या काही ॲड्स वगैरे येतात त्यामधनं मला जे काही पैसे मिळतात ते, आणि अजूनही बाकी काही छोटे छोटे मार्ग असतात ज्यामधनंही आपण पैसे कमवू शकतो. आता यूट्यूबमध्येच आहे तर कोलॅबरेशन असतात किंवा काही छोटे छोटे पेड कोलॅबरेशन असतात, प्रोडक्ट आपल्याला त्यामध्ये मिळतात, त्यामधनं थोडाफार पैसा मिळतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला पण जर घरी बसल्या बसल्या जसं आपण मीशोवर वगैरे काम करतो, मीशोचे प्रोडक्ट असतात ते आपण त्यातनं आपण काही earning करतो, तसंही तुम्ही करू शकतात. तर त्याचसारखं हे एक प्लॅटफॉर्म आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पूर्ण सगळ्या डिटेल्स सांगते, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आता बघा इथे ना मी सगळे छोटे छोटेसे पॉईंट्स काढून ठेवलेले आहेत. आणि हो, शेवटी ना मीही तुम्हाला दाखवेल की मी किती यामधनं कमवते. खूप काही अजिबात कमवत नाही, खूप अजून मीही थोडं थोडंच करते आहे, कारण की अद्विका लहान असल्यामुळे मलाही खूप काही कन्सिस्टन्सी ठेवता येत नाही. पण जे काही मी कमवते थोडंफार का होईना, तर म्हटलं की चला तुमच्यासोबत पण शेअर करते, म्हणजे तुम्हालाही त्याचा फायदाच होणार आहे आणि तुम्ही पण घरी बसून असं काहीतरी कमवू शकतात. कारण की चला आता मी जे पॉईंट काढून ठेवलेले आहेत ना त्याबद्दल मी तुम्हाला सांगते की हे बघ, इथे मी हे पॉईंट काढून ठेवलेले आहेत आणि मी ज्याबद्दल सांगणार आहे ते आहे wishlink. wishlink हे एक असं प्लॅटफॉर्म आहे. ॲफिलिएट मार्केटिंग तर तुम्हाला माहितीच असेल, जसं ॲमेझॉन आहे, मीशो आहे, अजून बरेचसे असे फ्लिपकार्ट आहेत, बरेचसे असे हे प्लॅटफॉर्म आहेत ज्यामधनं आपण प्रोडक्ट सेल करून किंवा आपल्या प्रोडक्ट वापरतो आहे त्याबद्दल लोकांना माहिती देऊन त्याच्या लिंक शेअर करून आपण त्यामधनं पैसे कमवतो. ते कसं हे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतेच, पण याला म्हणतात अफिलिएट मार्केटिंग. यामधनं खूप म्हणजे जितका यूट्यूबमधनं आपण पैसा कमवत नाही ना तेवढा त्यापेक्षाही खूप जास्त पैसे आपण ॲफिलिएट मार्केटिंग थ्रू कमवू शकतो. आणि तुम्ही जर हे यूट्यूबवर तुमचं अकाउंट वगैरे नसेल किंवा तुमचं काही चॅनल नसेल तरीही तुम्ही विशलिंकवरनं करू शकता, कारण की इन्स्टा तर सगळ्यांकडे आहेच इंस्टाग्राम, तर इंस्टाग्राम आपण त्याशी लिंक करून हे करायचं. आपण आहे ना बऱ्याच गोष्टी अशा, सपोज मी एखादं प्रोडक्ट घेतलं, सपोज हा ड्रेस आहे, हा मी घेतला आणि तो माझ्या मैत्रिणीला आवडला, माझ्या मैत्रिणीने मला विचारलं की हा ड्रेस तू कुठून घेतलास, तर आपण सांगतो किंवा ते समोरचा व्यक्ती हा शोधत बसण्यापेक्षा ती व्यक्ती आपल्याला डायरेक्ट म्हणते की मला पण याची लिंक दे, मी त्यावरूनच डायरेक्ट परचेस करेल म्हणून, की एवढं शोधत बसायला आपल्याला वेळ नसतो. तर अशा लिंक आपण खूप एकमेकांना देत असतो, पण यामधनं आपल्याला काही फायदा होतो का? काहीच फायदा होत नाही. आपण फक्त त्या लिंक कॉपी करतो आणि समोरच्याला देतो. पण याच लिंक जर आपण या ॲफिलिएट प्लॅटफॉर्म थ्रू जर दिल्या तर आपल्याला त्याचं कमिशन मिळतं.
हे जर तुम्हाला माहिती नसेल तर हो खरंच. आणि या Wishlink असे भरपूर प्लॅटफॉर्म हे आहेत, प्लॅटफॉर्म आहेत, जसं ॲमेझॉन, मिंत्रा, मीशो असे बरेचसे आहेत ज्यावरनं तुम्ही काही खरेदी करतात किंवा तुम्हाला एखादं प्रोडक्ट आवडलं तर त्याचा तुम्ही रिव्ह्यू देतात, तुम्ही सांगतात की हे प्रोडक्ट असं आहे, छान आहे, हे आहे, ते आहे, सगळी माहिती देतात आणि त्याची लिंकही समोरच्याला देतात. तर त्यांनी खरेदी केल्यानंतर लगेच आपल्या अकाउंटला याचे पैसे जमा होतात. तर बघा, घर बसल्या बसल्या किती इझी आहे. मोबाईल स्क्रोलिंग, इंस्टाग्रामवर स्क्रोलिंग वगैरे तर आपण दिवसभर करत असतो, यूट्यूब पाहतो, फेसबुकवर टाइमपास करतो, व्हॉट्सअपवर करतो, पण हाच जर थोडासा वेळ जर इकडे दिला तर आपण साईड बाय साईड पैसेही कमवू शकतो. म्हणजे काम तर तेच करणार आहे, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने जर केलं तर आपल्या अकाउंटलाही पैसेही येणार आहेत आणि आपण जे करतो आहे ते पण चालू राहणार आहे. लिंक शेअर करून पैसे कसे कमवायचे, तर लिंक आपण समोरच्याला दिली की समोरचा त्यावर क्लिक करून त्यावरनंच प्रोडक्ट खरेदी करतो. ते प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर त्याच्या काही पर्सेंट जी अमाऊंट आहे ती आपल्या अकाउंटला जमा होते. ते म्हणजे कमिशन थ्रू आपल्याला ते पैसे मिळतात. Wishlink अकाउंट आहे हे कसं ओपन करायचं, तर सगळ्यात पहिले Wishlink हे आपल्याला प्ले स्टोअरवरनं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यावरनं आपल्याला आपली प्रोफाईल क्रिएट करायची आहे. सगळ्यात पहिले तुम्ही गुगलने किंवा तुमच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटनी त्याला लॉग इन करायचं आहे. म्हणजे तुमचं इंस्टाग्राम हे Wishlinkला हे होतं, कनेक्ट होतं. म्हणजे तुम्ही जेही इंस्टाग्रामवर काम करणार असेल ते त्या Wishlinkवर अपडेट असतं. आणि पुढे याचे अजूनही फायदे आहेत. आपण जसं तुम्हाला जर रील वगैरे तुम्ही टाकल्या तर तुम्ही जर कोणी जर तुम्हाला कमेंटमध्ये म्हटलं की आम्हाला लिंक हवी आहे तर त्यामधनं ऑटोमॅटिकही लिंक लोकांना जाते. म्हणजे तुम्हाला पर्सनली त्यावर मॅन्युअली एक एक जाऊन लिंक कोणालाही शेअर करायची गरज पडत नाही. हेही अकाउंटमध्ये सेटिंग आहे. तर इतकं इझी आहे. त्यानंतर आपण इंस्टाग्राम किंवा गुगल थ्रू आपण आपलं अकाउंट लिंक केलं की आपल्याला करायचे आहेत आपल्या बँकेचे डिटेल्स. आणि हे Wishlink खूप सेफ आहे, स्पेशली हे ॲफिलिएट प्रोग्राम आहे, त्यामुळे आपण बिनधास्तपणे इथे अकाउंटचे डिटेल्स देऊ शकतो. मीही स्वतः दिलेले आहेत, कारण की जो काही त्यांचा डेट क्रायटेरिया आहे त्या डेट क्रायटेरियाला बरोबर आपल्या डायरेक्ट अकाउंटला आपले जे काही कमिशन असेल, आपले पैसे जे असतील ते आपल्या अकाउंटला डायरेक्टली जमा होतात. तर याचा प्रूफ पण मी तुम्हाला देईल की या मंथमध्ये किंवा या 2-4 दिवसामध्ये माझे किती जमा झालेले आहेत कमिशन Wishlink अकाउंटवर. डिटेल्स अपडेट करून झाल्या की आपल्याला पूर्ण आपली प्रोफाईल क्रिएट करायची आहे. अकाउंट बनवणं खूप सोपं आहे, अगदी 5 ते 6 मिनिटच लागतात अकाउंट बनवण्यासाठी, अजिबात अवघड नाहीये. जर तुम्हाला डिटेल स्टेप बाय स्टेप यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी त्यावर डिटेल स्टेप बाय स्टेप व्हिडिओही करेल. पण आता या व्हिडिओमध्ये मी पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगत नाहीये, फक्त मी तुम्हाला बेसिक कसं करायचं आहे ते सांगणार आहे. सगळं अकाउंट वगैरे सगळं प्रोफाईल लॉग इन वगैरे सगळं तयार करून झालं की मग आपल्याला प्रश्न पडतो की यावर आता लिंक कशा शेअर करायच्या आहेत. तर ना लिंक शेअर करण्यासाठी पण भरपूर तिथे वेगवेगळे हे आहेत, पार्ट आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीने आपण लिंक शेअर करू शकतो. आपण ॲप ओपन केलं की आपल्याला भरपूर तिथे प्लॅटफॉर्म आहेत, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो, मिंत्रा वगैरे बरेचसे आहेत. तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ते कळेलच. त्यावर आपण जायचं आहे. त्यामधनं ज्याही प्रोडक्टची आपल्याला लिंक पाहिजे आहे ती लिंक कॉपी करायची आणि खाली त्याच्याच खाली आपल्याला दिलेलं आहे क्रिएट लिंक असं, त्या क्रिएट लिंकवर क्लिक करायचं आहे आणि तिथे आपली जी काही लिंक असेल ती पेस्ट करायची. ती तिथे टाकली की खाली तुम्हाला येईल क्रिएट लिंक असं म्हणून, त्यावर टिक करायचं म्हणजे आपली लिंक क्रिएट होते. त्यानंतर तुम्ही ती लिंक तिथून कॉपी करून दुसरीकडे तुम्हाला कुठे पेस्ट करायची असेल तर ती पेस्ट करू शकतात किंवा तिथनंच तुम्हाला डायरेक्ट शेअर करण्याचे ऑप्शन्स असतात, जसं इंस्टाग्रामची स्टोरी, व्हॉट्सअप ह्याचे खाली ऑप्शन येतात, तिथून तुम्ही डायरेक्टली करू शकता. आता मी जसं इंस्टाग्रामवर माझे रील्स टाकत असते किंवा यूट्यूबला शॉर्ट्स व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ वगैरे टाकत असते आणि त्यामध्ये मी प्रोडक्ट्सच्या डिटेल्स सांगते की हे हे प्रोडक्ट आहे, तुम्ही जर मला कमेंटमध्ये लिंक म्हणून टाईप केलं तर तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल. तर त्यासाठी आपल्याला वेगळे ऑप्शन आहेत. तिथे क्रिएट लिंकवर गेल्यानंतर इंस्टाग्राम, यूट्यूब हे प्लॅटफॉर्म येतात खाली. आपण जोही व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड केलेला असेल तो डायरेक्टली त्याला कनेक्टेड दिसतो, त्यावर आपण टिक करायचा आहे, तो व्हिडिओ तिथे ओपन होतो आणि मग तिथे जाऊन आपली प्रोडक्टची लिंक पेस्ट करायची आहे कॉपी करून. आणि तुम्ही तिथे स्पेशली तुमच्या त्या प्रोडक्टला नाव वगैरेही देऊ शकतात. ती लिंक क्रिएट झाली की मग ती तुम्ही सगळीकडे शेअर करू शकतात आणि ती शेअर केल्यानंतर ऑटोमॅटिकली डायरेक्ट DM पण जातात. तुम्ही बघा इंस्टाग्रामवर आहे ना, तुम्हाला बऱ्याच वेळेस दिसेल की लिंक कमेंट फॉर लिंक, मग तुम्हाला एखादं प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिंक असं लिहितात आणि अगदी दुसऱ्या सेकंदाला तुम्हाला ती लिंक येते. तर तेच हे आहे की डायरेक्टली लिंक समोरच्याला प्रोव्हाइड होतात. तर हे आहे DMचं ऑप्शन असतं की ऑटोमॅटिक DM send होतं. आता ह्या लिंक अजून तुम्ही कुठे कुठे शेअर करू शकता. जर इन्स्टावर तुम्ही काम करत असाल, इन्स्टावर तुमचे स्टोरीज वगैरे तर आपण रेग्युलर अपलोड करतो. असं कोणीच नाही आहे की इन्स्टा वापरत नाही आणि इन्स्टावर स्टोरी, रील वगैरे अपलोड करत नाही. आता इंस्टाग्रामच्या स्टोरीवर तुम्ही हे ठेवू शकतात किंवा रील तुम्ही अपलोड करतात तर रील तिथे टाकू शकतात लिंक. स्टोरीवर लिंक टाकण्याचा ऑप्शन आहे, तिथेही तुम्ही लिंक टाकू शकतात. त्यानंतर लिंक इन बायो, रीलचे जे कॅप्शन्स असतात ना त्या कॅप्शनमध्ये आपण ही लिंक टाकू शकतो. इंस्टाग्राम झालं की मग आहे यूट्यूब. यूट्यूबमध्येही तुम्ही शेअर करू शकता, जसं शॉर्ट्स वगैरे किंवा व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ जर तुम्ही टाकला तर लॉंग व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही तुम्ही याच्या लिंक सगळ्या पेस्ट करू शकतात आणि एका वेळेस भरपूर प्रोडक्टच्या लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ शकतात. म्हणजे ती व्यक्ती त्या जी त्यांना स्पेसिफिक प्रोडक्ट हवं असेल त्यावरती टिक करून परचेस करू शकतात. यूट्यूबला तुम्ही पिन कमेंटमध्ये पण कमेंट करू शकता, जसं पिन कमेंट म्हणून येतं त्यामध्ये आपण लिंक टाकू शकतो, तिथूनही शेअर करण्याचं एक ऑप्शन आहे. नंतर जर यूट्यूबला तुमचं काही चॅनल नसेल तर इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपच्या स्टोरीला तुम्ही ही टाकू शकतात लिंक, किंवा मग तुम्ही जर एक तुमचा ब्रॉडकास्ट ग्रुप बनवला तर त्या ग्रुपवरही तुम्ही या लिंक डेली शेअर करू शकतात. आता लिंक वगैरे सगळ्या शेअर करून झाल्या आहे, रोज काम केलं तर सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे तो म्हणजे की याची earning कशी होते. बघा, प्रत्येक जे ब्रँड आहेत ना त्यांचं वेगवेगळं कमिशन पर्सेंटेज हे ठरलेले आहेत. काहींचे 10%, 2%, 8% असे वेगवेगळे कमिशनचं जे हे आहे त्यांचं पर्सेंटेज, त्यानुसार आपल्याला कमिशन येतं. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की एखाद्या ब्रँडचं कमिशन हे आहे 10%, म्हणजे जर तुम्ही जेही तुमच्या लिंकवरनं परचेस करता आहेत त्याच्या अमाऊंटच्या 10% तुम्हाला मिळेल. म्हणजे जर कोणी 1000 रुपयाची खरेदी केली तर त्याच्या 10% म्हणजे 100 रुपये तुम्हाला तुमच्या अकाउंटला जमा होतील. बघा, काम काय केलंय, काहीच केलं नाहीये, आपल्याला शॉपिंग करायची नाहीये, आपल्याला फक्त लिंक शेअर करायच्या आहेत. त्या लिंकवरनं खरेदी केलं की त्याचं कमिशन आपल्याला जमा होणार आहे आणि 100 रुपये हे काही कमी नाहीये. इवन तुम्ही जेव्हा काम करायला सुरू करताल ना तेव्हा तुम्हाला कळेल की 2-2 रुपये, 3-3 रुपये हे सुद्धा कमी नाहीयेत, कारण की एंड ऑफ the month जेव्हा आपला मंथ संपतो ना तेव्हा ती अमाऊंट आपल्याला जास्त दिसते. तुम्ही जर कुठे जॉब केलात तर तुम्ही काय विचार करतात की 500 रुपये रोज असतो, 400 रुपये असतो, 800 रुपये असतो. तर त्याच पद्धतीचं हे आहे. जर तुम्हाला 100 रुपये, 150 रुपये, 50 रुपये असेही जमा झाले तर महिन्याच्या शेवटी जे अमाऊंट जमणारी असते ना ती आपली जास्त जमते. त्यामुळे 1-1, 2-2 रुपये, 5 रुपये याकडे आपल्याला अजिबात लक्ष द्यायचं नाहीये, त्याकडे इग्नोर करायचं आहे. आपल्याला फक्त जास्तीत जास्त लिंक लोकांपर्यंत कशा शेअर करता येईल याचा विचार करायचा आहे. जितका जास्त सेल तुम्ही कराल, जितक्या जास्त लिंक तुम्ही शेअर कराल, तितका जास्त इन्कम तुमचा होतो. मिनिममची अमाऊंट काही ठरलेली असते, पण मॅक्झिमम ही अमाऊंट नाही आहे. तुम्ही कितीही अनलिमिटेड इथनं कमवू शकतात किंवा कितीही अनलिमिटेड कमिशन तुम्हाला मिळूही शकतं. earning कशी होते हे सगळं समजलं. त्यानंतरचा पार्ट येतो आपली जी earning झालेली आहे ती आपल्याला त्याचं पेमेंट आपल्याला कसं होतं. जसं मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की जी पण अमाऊंट आपली जमा झालेली असते ती आपल्याला डायरेक्टली आपल्या अकाउंटमध्ये जमा होते. त्यामुळे अकाउंट डिटेल्स व्यवस्थित अपडेट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपले जर अकाउंट डिटेल्स चुकीचे असतील तर पेमेंटला आपल्याला प्रॉब्लेम येईल, त्यामुळे अकाउंट डिटेल्स व्यवस्थित द्यायचे आहेत. आता आत्तापर्यंत मला एखाद वर्ष झालं असेल मी wishlink काम करते आहे, तर खूप काही खूप जास्त कमवलंय असं मी म्हणणार नाही, पण थोडी थोडी का होईना यामधनं earning माझी दर महिन्याला होते. अगदीच कधी कधी 100ही होते, कधी कधी 200ही होते, कारण की जितकं आपण इथे कन्सिस्टंट राहू त्यानुसार आपण earning करू शकतो. आता सगळ्यात इम्पॉर्टंट सगळं आपलं यावर बोलणं झालंय, earning वगैरे. सगळ्यात लास्ट पार्ट असतो आपलं की पेमेंट कसं होणार आहे ते तुम्हाला कळालंच असेल. आता मी तुम्हाला आहे ना काही छोट्या छोट्याशा टिप्स सांगते ज्या मी स्वतः एक बिगिनर्स म्हणून फॉलो करते आहे, त्याच टिप्स मी तुम्हाला सांगते. रील वगैरे हे ते आपले व्हायरल होतात, त्यामुळे ते तिथनं होतील नाही होतील किंवा चांगले आपले रील्सवर व्ह्यू येत असतील तर त्यामधनं आपल्याला लिंक आपल्या लोकांपर्यंत पोहोचतील. पण अजून एक चांगला सोपा मार्ग आहे की आपण रोज स्टोरी अपलोड करायची आहे. म्हणजे तिथे ना तुम्हाला ना स्वतः wishlink कॅटलॉग प्रोव्हाइड करते. ॲमेझॉन असेल, मिंत्रा, फ्लिपकार्ट, अजिओ असे भरपूर जे प्लॅटफॉर्म आहेत त्याच्या ज्या काही स्पेशल कमिशनचे रेट्स असतात ना, की आज ज्या ज्या चांगल्या ऑफर्स असतील त्याचे ते प्लॅटफॉर्म तिथे दिसतात, त्यावरनं तुम्हाला क्लिक करून ते कॅटलॉग त्यांनी प्रोव्हाइड केलेले असतात. एका कॅटलॉगमध्ये 60 प्रोडक्ट, 70 प्रोडक्ट, 80, 90 असे प्रोडक्ट असतात. तर ते प्रोडक्ट आपल्याला तिथनं कॉपी करायचे आहे आणि आपल्या स्टोरीला शेअर करायचे आहेत. इतकं सोपं आहे, म्हणजे सेपरेटली तुम्हाला जाऊन कॅटलॉग क्रिएट करायची पण गरज नाही आहे. तुम्ही जो wishlink कॅटलॉग प्रोव्हाइड केलेला असतो तोच कॅटलॉग फक्त आपल्याला शेअर करायचा आहे. त्यामुळे एकदम इझी आहे हे पण. आणि जर तुम्हाला तुमचा स्वतःचा कॅटलॉग डेली क्रिएट करायचा असेल तर त्याही तुम्ही करू शकतात. म्हणजे तुम्ही कॅटलॉग बनवून तेही शेअर करू शकतात किंवा सिंगल सिंगल तुम्हाला जर लिंक शेअर करायच्या असतील तर त्याही तुम्ही करू शकतात. जसं तुम्ही wishlink हळूहळू काम करायला सुरुवात कराल ना, तसं तसं तुम्हाला यामधली माहिती अधिक जास्त मिळायला लागेल. जसं मलाही सुरुवातीला अजिबात माहिती नव्हती, पण आपण जेव्हा हँडल करायला लागतो हळूहळू तेव्हा आपल्याला कळतं. आता डेली आपल्याला स्टोरी अपलोड करायच्या आहेत. त्यानंतर आपण जे काही प्रोडक्ट शेअर करतो आहे त्याचे एकदम ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचे आहेत. म्हणजे आपण जे प्रोडक्ट समोरच्याला रिकमेंड केलेले आहेत ते त्यावर ट्रस्ट असला पाहिजे. म्हणजे स्वतः आपण जे यूज करून पाहिलेत ना तेच त्याचा जर आपण रिव्ह्यू दिला तर मग लोकांना लवकर विश्वास बसतो. रीलमध्ये अपलोड करताना प्राईसबद्दल, यूजबद्दल सगळी माहिती व्यवस्थित द्यायची आहे. म्हणजे लोकांना सगळ्या जर माहिती व्यवस्थित मिळाल्या तर मग ते परचेस करतात. रीलमध्ये जर तुम्ही ना लिंक देणार असाल ना तर ना रीलमध्ये ॲट the म्हणजे शेवटी एकतर रीलच्या तिथे कमेंटमध्ये टाका की लिंक इन बायो किंवा कमेंट फॉर लिंक असं मेन्शन करायला विसरू नका. म्हणजे पूर्ण जेव्हा रील किंवा व्हिडिओ बघून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्या ऑडियन्सच्या माइंडमध्ये येतं की लिंक साठी कमेंट करायचे आहे ते. नाहीतर मग रील बघता बघता आपणही विसरल्यासारखं होतं, पण हे आठवण करून द्यायचे आहे आपल्यालाच. त्यामुळे लिंक इन बायो किंवा कमेंट फॉर लिंक असं टाईप करायला किंवा बोलायला विसरायचं नाही. तुम्ही जर यावर काम करणार असेल तर प्रत्येक गोष्टीसाठी थोडा थोडा तरी वेळ द्यावा लागतो, त्यामुळे पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. पेशन्स थोडेसे ठेवले तर भरपूर आपण इथनं कमवू शकतो किंवा तुमची earning स्टार्टही होते. पण पहिल्याच दिवशी असं होतं की अरे कोणीच काहीच खरेदी केलं नाही, माझ्या लिंकवरनं तर कोणीच परचेस केलं नाही, मला काहीच मिळालं नाही, मग सोडून दिलं, असं करायचं नाही आहे. तुम्ही ज्याही प्रोडक्ट दुसऱ्याला सांगणार आहेत त्याच्या लिंक बस शेअर करायच्या आहेत हे आपल्याला डोक्यात ठेवा. आता तुम्हाला सांगते, बऱ्याच वेळेस आहे ना आपल्या आपल्या घरातलेच असतात ना ते ऑनलाईन शॉपिंग आजकाल खूप सगळेच जण करतात. तर तुम्ही तुमच्या घरातल्या फॅमिली मेंबर्सला, फ्रेंड्सला सगळ्यांना सांगू शकतात की तुम्ही ज्याही प्लॅटफॉर्मवरनं शॉपिंग करणार आहात तर तुम्ही शॉपिंग करताना फक्त त्याची लिंक मला द्या, मी तुम्हाला wishlink through same link देईल, फक्त कन्वर्ट करून देणार आहे. तर घरातल्या घरातच आपले खूप earning होऊन जाते, कारण की भरपूर खरेदी करत असतात सगळेच जण. आजकाल कोणीच असं नाही आहे की जे ऑनलाईन शॉपिंग करत नाही, सगळेच जण प्रेफर करतात ऑनलाईन शॉपिंगला. ऑफलाईन उलट खूप कमी झालेलं आहे. आता माझी बहीण, माझा भाऊ सगळेजण करतात. मी सगळ्यांना सांगून ठेवलेलं आहे की तुम्ही जेही शॉपिंग करणार असेल त्याच्या लिंक मला द्या, मी तुम्हाला परत त्या लिंक प्रोव्हाइड करेल क्रिएट. तर हा Wishlinkचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला असेल तर आजच तुम्ही प्ले स्टोअरवर जा, Wishlink ॲप डाउनलोड करा, तुमचं अकाउंट प्रोफाईल सगळं क्रिएट करा आणि आजपासूनच काम करायला सुरू करा. बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कोणी कोणी हे केलंय, ते सुरू केलंय आणि किती दिवसामध्ये तुम्ही किती कमवलं, किती काय तुम्हाला कमिशन मिळालं हेही मला नक्की सांगा.
तर ही होती Wishlink बद्दलची थोडी माहिती. मी विचार केला की रोज काहीतरी तर आपल्या व्हिडिओमधनं युजफुल हे आपल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचलं पाहिजे. मी हे यूज करते आहे, मी यामधनं थोडंफार काही कमवते आहे, तर माझ्या ऑडियन्सनीही थोडंफार जर याचा फायदा घेतला तर चांगलंच आहे. म्हणून म्हटलं की चला आज आपण थोडीशी वेगळी माहिती शेअर करूया. बरं, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला wishlink जर डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करते आहे, त्यावरूनही तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला काही हेल्प हवी असेल, काही माहिती अजून हवी असेल तर मला कमेंटमध्येही सांगू शकतात.